या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील. महाविकास आघाडीचा प्रचार पाहून भाजप उमेदवारांना धडकी भरली. महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांच्या पदयात्रेत खासदार प्रणिती शिंदे सहभागी. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना शहर उत्तर मतदार संघातून दिवसेंदिवस नागरिकांचा पाठिंबा वाढत चालला आहे. मतदानासाठी अवघे काही दिवस राहिले असून प्रचार चांगलाच तापला आहे. होम टू होम प्रचार, पदयात्रा, कॉर्नर बैठकामधून महेश कोठे हे मतदारांच्या घरोघरी जात आहेत. दरम्यान गुरुवारी सकाळी प्रभाग क्रमांक 1 मध्ये महेश कोठे यांच्या पदयात्रेतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या पदयात्रेत महेश कोठे यांच्यासोबत खासदार प्रणिती शिंदे ह्या देखील सहभागी झाल्या होत्या. यावेळी ठिकठिकाणी महेश कोठे यांचे औक्षण करून आणि पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. महाविकास आघाडीचे उमेदवार खूप चांगल्या प्रकारे प्रचार करत असल्याने भाजपच्या उमेदवारांना धडकी भरली असून यंदा महाविकास आघाडीच उमेदवार विजयी होतील असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला. जे लोक आजपर्यंत सांगत होते आमची वोट बँक आहे, त्या मारवाडी समाजाचा देखील आज मला आशीर्वाद मिळाल्याचेही महेश कोठे म्हणाले. एखादा माणूस नगरसेवक होऊन विकास करू शकतो तर आमदार झाल्यावर किती विकास करू शकेल? यंदाच्या वर्षी आपल्याला बदल घडवण्याची संधी मिळाली असून या संधीचं सोनं करू असे या भागातील नागरिक म्हणाले.
सध्या कुठल्या ह्याच्यावरती ना, महेश अण्णाच्या ह्याच्यावरती आताची सध्याची आपली मॉल ह्याच्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, नक्कीच पूर्ण सोलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार हे खूप चांगल्या पद्धतीत प्रचार करतायत. प्रचार आता तापला आहे आणि नक्कीच बीजेपीच्या सर्व उमेदवारांना धडकी बसल्या. आजकाल आपण बघतो मोदीजी येऊन जातात पण त्यांचा काहीच इम्पॅक्ट होत नाही आहे आणि नक्कीच आमचे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार सोलापूर लोकसभेमध्ये विजयी होतील ह्याबद्दल मनात काही दुमत नाही.
निवडणूक आयोगाकडनं वारंवार फक्त महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांचीच हे बॅगा तपासली जातात. बघायला गेलं तर एकंदरीत हे वनवेच फक्त कारवाई चालू आहे.
नाही, ते आपल्याला ते माहितीच आहे, आम्हाला अपेक्षित आहे. ईडी असेल, सीबीआय असेल, पोलीस असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी ताब्यात घेतल्यात. पण आम्ही हे काय पहिलं इलेक्शन असं सामोरे जात नाही होत. लोकसभेमध्ये पण त्यांनी खूप प्रयत्न केला, साम दाम दंड, ईडी भीती सगळं वापरलं, पण सगळं फेल गेलं आणि शेवटी विजय लोकशाहीचा आणि महाविकास आघाडीचा झाला.
आणि आज ज्यांनी आमची वोट बँक म्हणून जे कायम लोकांना सांगत होते, आज ते सर्व मारवाडी समाजाचा सुद्धा आशीर्वाद मला या ठिकाणी मिळाला आहे. ह्या समाज विचार करून मतदान करणारा समाज आहे आणि त्यांनी विचार करून आता बदल हे का घडवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळं मला या संधी मिळेल आणि त्यांच्या संधीचं दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवेन एवढी हमी या निमित्ताने मी सगळ्याला देऊ इच्छितो.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.